नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोवंडी शिवसेना शाखा क्रमांक एकशे चव्वेचाळीसच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप उपक्रमाचं आयोजन. बुलढाण्याच्या लोणारमध्ये झेडपी शाळेत विद्यार्थ्यांसमोरच शिक्षकांची आपसापसात झाली तुफान हाणामारी. मुंबईच्या लोककल्याण मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गैरव्यवहाराबाबत चौकशी करण्याची अँटी करप्शन कमिटीची मागणी. गिरणी कामगारांच्या घरांच्या मागणीकरिता गिरणी कामगार कृती संघटना एक ऑगस्टला काढणार मुंबईत भव्य मोर्चा. आणि भर पावसाळ्यात हिंगोलीच्या तळणीगावचे ग्रामस्थ तहानलेलेच, पावसातही विकत घ्यावं लागतंय पाणी. हिंगोलीमध्ये तूर खरेदीचं राजकारण पुन्हा पेटलंय. सरकारनं एकतीस मे पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या तूर खरेदीचे आदेश दिले असतानाही जिल्हा प्रशासन याबाबत संवेदनशील नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची तूर खरेदी न केल्यास पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी पालकमंत्र्यांना घेराव घालून काळे झेंडे दाखवण्याचा निर्धार सभापती रामेश्वर शिंदे यांनी व्यक्त केला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रामेश्वर शिंदे आणि त्यांचे सहकारी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या तूर खरेदी प्रश्नी आक्रमक झालेत. शासनानं एकतीस मे पर्यंत शेतकऱ्यांच्या तूर खरेदीचे आदेश देऊनही हिंगोली जिल्हा प्रशासन यामध्ये चालढकल करत असल्याचा आरोप सभापती रामेश्वर शिंदे यांनी केला आहे.
शासनानं एकतीस मेपर्यंत शेतकऱ्याच्या घरच्या तुरी असणाऱ्याची नोंद मार्केट कमिटीला करण्यास सांगितली. म्हणून एकतीस मेपर्यंत आम्ही पाच हजार सातशे ऐंशी शेतकऱ्याची मार्केट कमिटी नोंद झाली. ॲव्हरेज जवळजवळ पंचवीस हजार क्विंटलची नोंद झाली असेल. आणि त्यानंतर दहा तर दहा जूनला नाफेडची खरेदी बंद झाली आणि तेव्हापासून शेतकरी आत्तापर्यंत सारखे मार्केट कमिटीला खेटा घेत आहेत की आमचा माल कधी मोजणार आहेत, काय मोजणार आहेत, कसं करणार आहेत. पण आता शासनाचे पुन्हा आदेश आले की उद्याच्या तीसपर्यंत आम्ही माल घेणार आहेत. आणि ज्या टायमाला एकतीस सहा पाचपर्यंत ज्या टायमाला नोंदणी केली तर एक तारखेला आमचं रजिस्टर तहसीलदार आणि डी डी आर ऑफिसला घेऊन गेले की आम्ही पुन्हा नोंदणी शेतकऱ्याची आगाऊची करू नये म्हणून. काय हरकत नाही, तोपर्यंतच जे शेतकऱ्याची नोंदणी केलेली आहे, आमचं म्हणणं आहे की त्या सर्व शेतकऱ्याची जी नोंदणी केलेली आहे तेच आमचं टोकन आहे. त्याच शेतकऱ्याला आम्ही मेसेज पाठवले इथं जे शासनाने सांगितले की टोकन दिलेले टोकन दिले शेतकरी. आणि आता तहसीलदारांना फक्त एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी निवडलेत.
त्यांना सुद्धा कोणतं टोकन दिलं नाही, काय नाही, त्यांना सुद्धा मेसेजच पाठवलेले आहेत. म्हणून जे पाच हजार सातशे ऐंशी शेतकरी आहेत हे नोंद ज्या मा मार्केट कमिटीला शेतकऱ्यांनी केलेली तेच टोकन म्हणून आम्ही मार्केट कमिटी ग्राह्य धरतो आणि त्या सर्व शेतकऱ्यांची तूर शासनानं खरेदी केली पाहिजेत.
प्रशासनानं तूर खरेदी प्रक्रियेत फक्त नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांनाच मेसेज पाठवलेत आणि इतर शेतकऱ्यांची तूर घरात पडून आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांची तूर खरेदी करावी अशी मागणी रामेश्वर शिंदे यांनी केली.
यामध्ये यामध्ये जर कोणी व्यापाऱ्याची तूर असतील ते असतील तर मार्केट कमिटी त्याला सहकार्य करण्यास तयार आहे की व्यापारी तूर येणार नाही. म्हणजे गरीब शेतकऱ्याचं क्विंटल मागं दोन हजार रुपयाचं नुकसान प्रत्येक शेतकऱ्याचं व्हावं लागलं आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला दहा क्विंटल तूर असलं वीस हजाराचं नुकसान व्हावं लागलं शेतकऱ्याचं. वीस हजार शे नुकसान सहन करण्याची शक्ती शेतकऱ्यामध्ये आज नाही आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्यासाठी कळकळीने आम्ही विनंती शासनाला आतापर्यंत करायला लागलो. आतापर्यंत दहा निवेदन दिले कलेक्टर ऑफिसला की खरंच आमच्या शेतकऱ्या तूर स्वतः घरी राहिली आहे आणि आता तूर जर आता आठ पंधरा जर नाही खरेदी केली तर तुरीला भोंगे लागतात आणि तुरीची डाळ आपोआपच पोत्यातून गळून जाते आणि म्हणून त्या शेतकऱ्याला तीन हजार रुपये मिळणार ते सुद्धा मिळणार नाहीत. या शासनाची वाट पाहता पाहता शेतकऱ्याचा माल पूर्ण मातीमोल जाणार आहे. म्हणून शासनानं लवकरात लवकर या जे मार्केट कमिटीची नोंद झाली शेतकऱ्याची ही पूर्ण तूर खरेदी करावं, नाहीतर या याच्यामध्ये तुम्हाला चार आठ दिवसामध्ये एखाद्या दोन शेतकऱ्याची आत्महत्यासुद्धा केलेली बातमी समजा ऐकू येईल.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे दत्तराव जाधव, दाजीबा पाटील आणि अध्यक्ष रामेश्वर शिंदे यांनी प्रशासनाला जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची तूर खरेदी करण्याकरिता आवाहन केले आणि या निवेदनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या स्वातंत्र्य दिनी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निषेध देखील व्यक्त करण्यात येणार आहे.
ज्या शेतकऱ्याची चुकून चुकून नोंद घ्यायची राहिलेली आहे त्यांना माहीत नव्हतं, त्यांची पण घरी आणखीन तूर शिल्लक आहे, ती सुद्धा शासनाने घेतली पाहिजेत. पण हे नोंद केलेलीच घेत नाही तर त्या त्यांचं काय विचारायचं ते. म्हणून आम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला पंधरा तारखेला सुद्धा आम्हाला पालकमंत्र्यांना मार्केट यार्डात येऊन सांगलं होतं की शेतकऱ्याच्या या घरातला तुरी जाणं असतेपर्यंत आम्ही सगळे तूर खरेदी करणार आहेत. म्हणून आम्ही त्या दिवशी पंधरा ऑगस्टला जर पूर्ण शेतकरी तूर नाही खरेदी केली तर आम्ही काळे झेंडे दाखवणार पालकमंत्र्यांना.
हिंगोलीहून गजानन धुळधुळे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.